नमस्कार मित्रांनो, Landlife Discovery आपलं स्वागत आहे. तर आपण आज ह्या व्हिडिओमध्ये एक वनस्पती बघणार आहोत, अतिशय महत्त्वाची उष्ण पानझाडी वनांमध्ये आढळणारी ही वनस्पती आणि तिचं आयुर्वेदिक महत्त्व. तुम्ही ही वनस्पती कुठेही ऐकलेली नसेल किंवा पाहिलेली नसेल आणि पाहिलेली असेल तर तुमच्याकडे त्या वनस्पतीला काय म्हणतात, कोणत्या नावाने ओळखले जाते ते मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तर चला बघूया ती वनस्पती. मी ह्या ठिकाणी आलेलो आहे झाडांमध्ये. बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी आहे ती वनस्पती. ह्या ठिकाणी झाडांची सावली पडलेली आहे, त्याच्यामुळं क्लॅरिटी काही एवढी खास दिसत नाही आहे. बघा ह्या ठिकाणी जरा उन्हामध्ये बघा, ही आहे ती वनस्पती. तिला असे बोरीसारखे काटे असतात बघा. बघा माझे हे असे वाके काटे असतात आणि अशा प्रकारची ही पानं असतात. बघा ह्या पानांमध्ये काय फरक फरक आहे बघा. बघा या पानामध्ये सा पाठीमागून रेषा असतात, सेम टू सेम याच्यासारखी अजून एक व्हरायटी आहे, जात आहे. याला त्याचं नाव सांगण्या अगोदर मी तुम्हाला याचं पानं बघा कसे आहेत आणि याचं खोड हिरवं असतं. मित्रांनो, या वनस्पतीला म्हणतात आमच्याकडं पिलूकात्री. तर हे नाव आमच्याकडं परंपरेने पडलेलं आहे, म्हणजे जुन्या काळापासून पारंपरिक हे नाव आहे. कुठल्याही प्रकारचं मला इंटरनेटमध्ये ह्या वनस्पतीचा उल्लेख आढळलेला नाही आहे, माहिती आढळलेली नाही. हे फक्त आमच्या पूर्वजांकडून मला हे नाव ऐकण्यात आलेलं आहे आणि पारंपरिकरित्या हिचं नाव लोकांनी, आमच्या खेड्यातील लोकांनी, आदिवासींनी याचं नाव पिलूकात्री ठेवलेलं आहे, कारण का याला काटे असल्यामुळं. तर ह्या पिलूकात्रीमध्ये दोन व्हरायटी आढळतात. तर ही पहिली व्हरायटी तुम्हाला दाखवतो आणि दुसरी पण व्हरायटी तुम्हाला दाखवतो, त्यामध्ये काय डिफरन्स आहे आणि त्याचं तुम्हाला मी आयुर्वेदिक महत्त्व सांगतो. काय एकच फायदा, जबरदस्त फायदा. प्रथमतः ह्या ठिकाणी बघा, तर ही पिलूकात्री आहे, ही पहिली व्हरायटी आहे. हिचे जे फांदे आहेत त्या हिरव्या रंगाच्या आहेत बघा. बघा हिरव्या रंगाच्या फांद्या आहेत. संपूर्णतः आपली लिंबुनीची, आपलं लिंबू असतं त्या लिंबुनीच्या पानासारखी मिळती जुळती हिची पानं असतात, परंतु थोडीशी गोल अंडाकार असतात आणि याला रेषा रेषा असतात. बघा ह्या अशा रेषा रेषा असतात वरून आणि पाठीमागून पण रेषा रेषा असतात. याचं खोड पण हिरव्या रंगाचं असतं बघा. बघा याचं खोड हिरव्या रंगाचं आहे आणि जरा जुनाट झाल्यानंतर ते काळपट रंगाचं होतं, ते तुम्हाला मी दाखवतो. चला दुसरी एक एच हीच व्हरायटी म्हणजे तिचं जाड खोड झालं असेल तर तिचं खोड हे काळपट रंगाचं होतं, परंतु हे जरा कोवळं कोवळं खोड असल्यामुळं हे तो हे इथं हिरवं खोड आहे बघा. खूप काटे पकडतात, आमच्याकडे म्हणतात पिल्लू कात्री मित्रांनो. तर चला तुम्हाला मी दाखवतो ती याची परिपक्व झालेलं खोड आणि दुसरी याच्यासारखी दुसरी व्हरायटी पिल्लू कात्री. काटे आहेत मित्रांनो, तुम्हाला त्या वनस्पतीची माहिती द्यायची आहे. तर खूप अडचणीतून जावं लागले. तर मित्रांनो, खूप तस्ती घ्यावी लागते वनस्पतींची माहिती देण्यासाठी, खूप अडचणीतून चालावं लागते, खूप तंटांचे काटे वरखडतात. त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला भरपूर सपोर्ट द्या, सबस्क्राईब करा. एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. तर आपल्याला जाण्यासाठी वाट मी बघतोय वरती, आपल्याला जायचे त्या वनस्पतीकडे. अरे बापरे, वाट सापडत नाही. चला आपण जाऊया सापडत सापडत. कुठून आहे वाट? मित्रांनो, कसा तरी डोंगर चढलो आहे. आपल्याला जायचे त्या वनस्पतीजवळ. खूप अडचणीत आहे, डोंगरात आहे, दमलो. अजून वरती चढायचे आपल्याला. मग आपल्याला इथून वर चढायचं आहे. जबरदस्त खूप अडचण आहे. झाडापर्यंत आपल्याला पोचायचं आहे. खूप अडचण आहे मित्रांनो. आलो मित्रांनो वरती. तर बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी आपण त्या पिलूकात्रीच्या ह्याच झाडापाशी आलेलो आहे. जी आपण पहिली बघितली ती व्हरायटी, तिचं खोड हिरवं असताना असं हिरवं असतंय आणि परिपक्व झाल्यानंतर बघा तिचं खाली खोड हे काळपट पडलेलं आहे. बघा बघा अशा प्रकारे, बघा अशा प्रकारे काळपट झालेलं आहे. हे तिथं प्युअर खोड आहे, परिपक्व झालेलं खोड अशा प्रकारचे. बघा याला काटे पण आहेत, असे काटे आहेत बघा. तर ही त्याची फांदी आहे पिलूकात्री पहिली, पहिल्या पित्र पिलूकात्रीतली व्हरायटी. मी तुम्हाला दुसरी व्हरायटी दाखवणार आहे यातलीच आणि त्याचे फायदे सांगणार आहे. तर पूर्ण बघून हे खूप मोठं खोड आहे. तर ही पिलूकात्री अशा प्रकारे आहे. आपण त्या दुसऱ्या व्हरायटीमध्ये जाणार आहोत. ही पहिलीच व्हरायटी आहे, फक्त हिचं खोड परिपक्व झाल्यानंतर काळं झालेलं असतं आणि याची फांदी घेऊन तुम्हाला त्या पानांमध्ये दुसऱ्या व्हरायटीमध्ये डिफरन्स दाखवतो. चला, मी खूप अडचण, खूप काटे पकडतात. तर मित्रांनो, आपण त्या शेजारीच आपल्याला वनस्पती सापडली आहे दुसरी व्हरायटी, तर त्याचे डिफरन्स तुम्हाला सांगतो. बघा बघा ह्या ठिकाणी ह्या तिकडल्या काळ्या खोडाच्या पिलूकात्रीची फांदी आलेली आहे आणि शेजारीच दुसरी पिलूकात्री आहे. बघा बघा ते तुम्हाला खोड दाखवतो. बघा इथं खोड सफेद असतं, पांढरे आणि त्याला असा बारीक चुरा निघतो. बघा हे असा प्रकारचा चुरा निघतो. बघा हे पिलू पहिल्या पिलूकात्रीची फांदी इकडं आलेली आहे, हे इकडं. आणि तुम्हाला ही दुसरी पिलूकात्री दाखवतोय. तर बघा काटे खूप आहेत. ही पहिल्या पिलूकात्रीची फांदी बरोबर, हिला असे कांदे काटे आहेत. आणि दुसऱ्या पिलूकात्रीची फांदी बघा, हे बघा ही दुसऱ्या पिलूकात्रीची फांदी व्हरायटी. हिची पानं थोडी गोल आहेत आणि पाठीमागून अशा प्रकारच्या रेघ आहेत. बघा बघा मित्रांनो, दुसऱ्या पिलूकात्रीची फांदी बघा अशी सफेद असते. आणि हे आहे दुसऱ्या पिलूकात्रीची फांदी, दुसऱ्या पिलूकात्रीचे झाड. त्याच्यामध्येच पहिल्या पिलूकात्रीचं झाड गेलेलं आहे आतमध्ये, हिरव्या रंगाची फांदी आणि त्याचा खोड काळा असतं परिपक्व झाल्यानंतर. परंतु ही दुसरी पिलूकात्री जी आहे तर ही अशा प्रकारची हिचं खोड सफेद असतं. बघा दिसते तुम्हाला समोर, हे सफेद रंगाचं खोड आहे आणि त्याची पानं बघा अंडाकार असे असतात, अशा प्रकारची पानं आहे तिची. बघा इथे व्यवस्थित दिसत नाही आहे. मित्रांनो, जी पहिली पिलूकात्रीची व्हरायटी जी आहे ती बिलकुल लिंबुनीच्या झाडासारखी दिसते, सेम टू सेम पानं असतात आणि लाकूड पण तसंच असतं. आणि ही दुसरी व्हरायटी जी आहे ती पूर्णतः बेलाच्या झाडासारखी मिळतीजुळती झाड आहे, मिळतीजुळती वनस्पती आहे बेलाच्या झाडासारखी. त्याला फळे पण छोटे छोटे येतात आणि याचं उंच खोड जे आहे ते खोड पण बेलाच्या झाडासारखं भुरकट आकाराचं क कलरचं आणि भुसा निघणार आहे. आणि याला छोटी छोटी बेलासारखी फळे येतात, परंतु बेलाचं झाड फळ मोठं असतं आणि याचं अतिशय बोरासारखं छोटं असतं. बेलाच्या झाडाची प्रतिकृती दुसरी प पिलूकात्री. आपण दोन्हीचे फांद्या घेऊन तुम्हाला पानांमधले डिफरन्स सांगू, खोडाचा डिफरन्स सांगितलेला आहे. तर बघा दोन्हीच्या फांद्या घेऊन तुम्हाला या ठिकाणी क्लॅरिटी दाखवतो मी. तर बघा मित्रांनो, मी या दोन्ही पिलूकात्रीच्या फांद्या आणलेल्या आहेत तुम्हाला डिफरन्स दाखवण्यासाठी, जबरदस्त डिफरन्स. तर बघा आता पहिली पिलूकात्री बघा, पहिल्या पिलूकात्रीचं पान कसं आहे, जरा लांबट चिचकूळ आहे. बघा लांबट चिचकूळ, हे तुम्हाला शेजारी ठेवतो मी. बघा लांबट चिचकूळ पान आहे पहिल्या पिलूकात्रीचं, त्याची फांदी कशी हिरवी हिरवी आहे. आणि दुसरी व्हरायटी बघा जरा लालसर फांदी आहे, जरा लालसर हिरवी, काटे पण तिथं जरा लालसर आहेत बघा. आणि इथं पान पूर्ण गोलाकार आहे जरा बघा, याला पुढं टोक नाही, हे पूर्ण गोलाकार आहे. आणि काटे हे शेजारी शेजारी दोन काटे आणि त्याच्या शेजारी पान लागलेलं असतं. आणि पहिल्या पिलूकात्रीमध्ये सुद्धा शेजारी शेजारी छोटे छोटे दोन काटे आणि एक पान लागलेलं असतं बघा. परंतु ते पान लिंबोणीच्या आकारासारखे असते आणि त्याची फांदी पण लिंबोणीच्या रंगासारखी हिरवी असते बघा. लांबट पान आणि ह्या ठिकाणी गोल आकाराचं पान बघा. आणि पाठीमागून सुद्धा अशा शिरा असतात आणि याला पण याला पाठीमागून शिरा असतात पण त्या कमी दिसतात. आणि दुसऱ्या व्हरायटीमध्ये जरा जास्त दाट दिसतात बघा. पहिल्या व्हरायटीमध्ये शिरा थोड्याशा पांगलेल्या आणि पातळ विरळ असतात आणि दुसऱ्या व्हरायटीमध्ये एकदम स्पष्ट दिसतात आणि लांबट असतात बघा, सफेद सफेद. तर ह्या दोन आहेत पिलूकात्री, ह्या दोन्ही पिलूकात्रीच्या व्हरायटी आहेत. तर याचे तुम्हाला मी फायदे सांगतो. तर पहा, ह्या दोन्ही पिलूकात्रीचे महत्त्व, आयुर्वेदिक महत्त्व तुम्हाला सांगतो. एकच रिझल्ट आहे आणि याला दोन्हीला बी पिलूकात्री आमच्याकडे म्हटलं जातं परंपरेने. तर याचा औषधी उपयोग काय, एकच उपयोग पण आहे जबरदस्त. मित्रांनो, आपल्या शरीरावर, हातावर, पायावर, पाठीवर, जांघेत, बगलत, स चेहऱ्यावर, कपाळावर कुठेही आपल्या गाठ असू द्या, गाठ मोठी चरबीची असू द्या, कॅन्सरची असू द्या, कुठलीही गाठ असू द्या, फक्त ह्या पिलूकात्रीच्या मुळाचं उगळायचं, पेस्ट करायचं, मलम करायचा. ह्या पिलूकात्रीचे मूळ घेऊन ते पाण्यामध्ये उकळायचं, त्याची पेस्ट जी होईल ती गाठीवर लावायची आणि गाठीवर लावल्यानंतर ती गाठ जागेवर वितळून जाईल, जिरून जाईल, विरून जाईल किंवा पिकेल आणि फुटेल आणि तिचा नायनाट होईल. म्हणजे पूर्णतः गाठींना नष्ट करण्याचं काम हे पिलूकात्रीचं मूळ करतं. हा कुठल्याही आयुर्वेदामध्ये याचा उल्लेख नाही आहे, हे फक्त आम्हाला परंपरेने ज्ञात आहे आणि आमच्या पूर्वजांनी आम्हाला हे शिकवलेलं आहे, माहीत करून दिलेलं आहे. आदिवासी लोकांना माहीत आहे. ह्या झाडाचं नाव पण त्या आमच्या आदिवासी बांधवांनीच ठेवलेलं आहे, आमच्या ब आजोबा पंजोबांनी ठेवलेलं आहे. तर ह्या झाडाचं नाव अजून कुणालाही माहीत नाही. इंटरनेटमध्ये या झाडाची माहितीसुद्धा नाही, उपलब्ध नाही आहे. मी शोधली खूप. तर माझ्या माहितीप्रमाणे एवढी माहिती तुम्हाला मी देऊ शकतो, जेवढी मला आहेत माहिती. तर कुणाला गाठी असतील, चरबीचे असतील, कॅन्सरचे असतील, तर ह्या झाडाचे मूळ उघडून ओळखून, मी या सांगितल्याप्रमाणे व्हिडिओ पाहून ते झाड ओळखून त्याची मुळी तुम्ही उघडून गाठीवर लावा, म्हणजे गाठींचा नायनाट होईल, कॅन्सरची सुद्धा गाठ पूर्ण वितळून जाते. अशी पॉवरफुल वनस्पती आहे ही वनस्पती. तर याचे मला जर काही अजून फायदे आढळले, मला आमच्या आमचे जवळजवळ माहिती व्हायले पूर्वज एक्सपायर झालेत, पण अजून एखादा जुना माणूस सापडला तर त्याच्याकडून माहिती उपलब्ध करून मी तुम्हाला दुसरा अजून काही त्याचा व्हिडिओ मी घेऊन येईल, अजून काही माहिती जर मला मिळाल्यास. तर हे असे आहे पिलूकात्रीची माहिती. वनस्पतीची उष्ण पानझाडी वनामध्ये आढळणारी अतिशय काटेरी आणि दुर्मिळ वनस्पती आहे, दुर्मिळ प्लांट आहे. प्लांट डिस्कवरीमध्ये अतिशय दुर्मिळ प्लांट आपण आज बघितलेला आहे आणि त्याची आयुर्वेदिक माहिती बघितलेली आहे. तर चला मित्रांनो, अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमची प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा आणि मित्रांना शेअर करा. आयुर्वेदाची माहिती, वनस्पतीची माहिती पुरवा. आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, डिस्कवरीमध्ये, लँडलाईफ डिस्कवरीमध्ये कोणता व्हिडिओ होतो तोपर्यंत बघत राहा Landlife Discovery YouTube channel. धन्यवाद.